राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. सर्व काही बातम्या बघणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. राज्य सरकारने केलेल्या घोषणेप्रमाणे हेक्टरी सतरा हजार रुपयांचा पीक विमा कधी मिळणार? राज्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याची प्रतीक्षा. नेमका पीक विमा कधी तुमच्या खात्यावरती जमा होणार, पुढे बघूया. धानाच्या बोनसवरती शासनाची मौनव्रती का? शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या बोनसच्या मुद्द्यावरती यावर्षी संपूर्ण शांतता असल्यामुळे शेतकऱ्यांची तीव्र नाराजी. जिल्हा परिषदेच्या निवडणुका पंधरा फेब्रुवारीपर्यंत घ्या, सर्वोच्च न्यायालयाने दिली मुदतवाढ. सर्वोच्च न्यायालयाने राज्यातील निवडणूक आयोगाला पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत राज्यातील सर्व निवडणुका घेण्याचे आदेश दिले आहेत. लाडक्या बहिणींना आगाऊ रक्कम देण्यास मज्जाव, निवडणूक आयोगाचा महायुती सरकारला दणका. महापालिका निवडणुकीच्या मतदानाच्या चोवीस तास अगोदर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आगाऊ हप्ता लाभार्थ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा करण्याचे महायुती सरकारचे मनसुबे राज्य निवडणूक आयोगाने उधळून लावले. यंदा मान्सूनवर अल्निनोचे सावट, मध्यात खंडाची शक्यता, स्कायमेटचा प्राथमिक अंदाज. यंदाच्या मान्सूनवर अल्निनोचे सावट राहण्याची शक्यता दिसत असून आगामी पावसाळ्याच्या मध्यामध्ये खंडाची स्थिती राहू शकते असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यामध्ये आला आहे. भाजपने शेअर केला राज ठाकरेंचा अदानीसोबतचा फोटो. राज यांनी प्रचारसभेमध्ये केली होती अदानी यांच्यावरती टीका. भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते अवधूत वाघ यांनी राज ठाकरे यांचा अदानीसोबतचा फोटो शेअर केला आहे. शेतकरी उत्पादक संस्थांचा कारभार संथ, आर्थिक सक्षमेसाठी राज्य सरकारचे लवकरच नवे धोरण. शेतकरी उत्पादक संस्थांचा कारभार संथ असल्यामुळे आता लवकरच राज्य सरकारचे नवे धोरण येणार. धूम्रपान करणाऱ्या खासदारांवरती कारवाई, संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी लोकसभा अध्यक्षांचे स्पष्ट संकेत. मुंबई कोणीही तोडू शकत नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा उद्धव आणि राज ठाकरे यांच्यावरती हल्लाबोल बघायला मिळत आहे. अवजारे देयके सादर करण्याची अट शिथिल, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांना अंमलबजावणीचे आदेश देण्यामध्ये आले आहेत. अवजारे देयके सादर करण्याची अट आता शिथिल करण्यामध्ये आली आहे. किमान तापमानामध्ये होते वाढ, तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. राज्यामध्ये किमान तापमानामध्ये चढउतार होत असले तरी उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर विदर्भामध्ये थंडीचा कडाका कायम बघायला मिळत आहे. तसेच आता राज्यामध्ये अनेक ठिकाणी पावसाची शक्यता. संत्रा दर बहात्तर हजार रुपये टनावर, मृग बहारातील फळांना मिळतोय चांगला भाव, उत्पादक शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण.
खानदेशामध्ये केळी दरात सुधारणा, शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. प्रति क्विंटल साडेनऊशे ते चौदाशे रुपयापर्यंत दर आहेत. सोयाबीनचा बाजारभाव हमीदराच्या काठावरती, केंद्राकडचा ओघ आटला, बाजारामध्ये आवक वाढली. सोयाबीनच्या दरातील वाढीमुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. कापूस आठ हजार शंभर अन तूर सात हजार शंभर वरती. सोयाबीन पाठोपाठ कापूस व तूर या पिकांना देखील चांगला भाव मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. तुमच्या परिसरामध्ये काय दर मिळतो आम्हाला नक्की कळवा. अर्थसंकल्पापूर्वी कृषिमंत्री चव्हाण यांनी घेतली अर्थमंत्री सीतारामन यांची भेट. कृषी आणि ग्रामीण विकासासाठी सूचना केल्या सादर. लवकरच आता देशाचा अर्थसंकल्प सादर होणार आहे. अर्थसंकल्पापूर्वी कृषिमंत्री चव्हाण यांनी अर्थमंत्री सीतारामन यांची भेट घेतली. एकच नारा, सातबारा कोरा, अन्यथा पुन्हा नाही थारा. राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी तीस जूनपर्यंत. शासनाची रब्बी हंगाम ई पीक पाहणी सुरू. ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली नसेल तर अशांनी तात्काळ करावी. महाडीबीटीवर अर्ज रद्दचा मॅसेज. महाडीबीटी पोर्टलवरील गोंधळामुळे शेतकरी अक्षरशः हैराण झाले आहेत. यंदाचा अर्थसंकल्प रविवारीच, लोकसभा अध्यक्षांनी दिली माहिती. दोन सत्रामध्ये होणार अर्थसंकल्पीय अधिवेशन. मोदी सरकारकडून शहरांचा झपाट्याने विकास सुरू. राज्यातील एक कोटी महिलांना लखपती दिदी बनवणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. धनंजय मुंडे लवकरच मंत्री होणार. राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांचे शुभ संकेत. राष्ट्रवादीतूनच मिळणार मंत्रिपद. पीक कर्जावर मोठी सूट. पीक कर्जासाठी लागणारे मुद्रांक शुल्क सरकारने पूर्णपणे रद्द केले, शेतकऱ्यांना दिलासा. लिंकिंग कायद्याने गुन्हा. खत विक्रीसोबत इतर उत्पादने जबरदस्तीने लादण्याच्या प्रकाराला मापदाने थेट नकार दिला असून लिंकिंग करणाऱ्या कंपन्यांविरोधामध्ये कारवाईचा इशारा देखील आता देण्यामध्ये आला आहे. लिंकिंग कायद्याने गुन्हा असल्यामुळे आता कारवाई करण्याचा इशारा देण्यात आला. द्राक्षांची पंढरी संकटामध्ये. अतिवृष्टीमुळे निफाड तालुक्यातील सत्तर टक्के बागांना फळधारणाच नाही. सध्या जर बघायला गेलं तर द्राक्षांची पंढरी संकटामध्ये असल्याचं बघायला मिळत आहे. अतिवृष्टीमुळे आता निफाड तालुक्यामध्ये सत्तर टक्के बागांना फळधारणा नसल्यामुळे शेतकरी संकटामध्ये सापडले आहेत. थंडी पडणार, पाऊस पडणार. राज्यातील अनेक भागामध्ये आता पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. चांदी दोन लाख पासष्ट हजार रुपयांवरती, एकाच दिवसात पंधरा हजार रुपयांची वाढ. मौल्यवान धातूंचे दर का वाढत आहेत, नागरिकांना प्रश्न. उत्पादन वाढलं पण भाव पडला. नाशिकच्या कांदा उत्पादकांचे दोनशे कोटींचे झाले नुकसान. कांद्याच्या दरातील घसरणीमुळे शेतकरी आता मेटाकुटीला आला आहे. राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होत आहे.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, पीएम किसान योजनेची रक्कम वाढणार. पीएम किसान योजनेबद्दलची शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची समजली जाणारी पीएम किसान योजनेमध्ये आता येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये मोठा बदल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता देशभरातील शेतकरी वर्ग अर्थसंकल्पाकडे आशेने बघत आहे. लवकरच आता देशाचा अर्थसंकल्प असून या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा होण्याची दाट शक्यता आहे. पीएम किसान योजनेचे आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकवीस हप्ते जमा झाले असून आता बावीसवा हप्ता देखील लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे आणि आता पीएम किसान योजनेच्या मानधनामध्ये वाढ होण्याची देखील दाट शक्यता. अठ्ठावन्न दिवसांमध्ये सोयाबीनची केवळ पाच लाख चौऱ्याहत्तर हजार टन खरेदी खरेदी संथ गतीने सुरू असल्यामुळे नाफेड आणि एन सी सी एफच्या घोषणेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अजितदादांनी शब्द पाळला नाही. पुण्याच्या मैत्रीपूर्ण लढतीवरून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची अजित पवार यांच्यावरती नाराजी. लाडक्या बहिणींना आगाऊ रक्कम देण्यास निवडणूक आयोगाची मनाई. नवीन लाभार्थीही निवडता येणार नाही. डिसेंबरचे एक हजार पाचशे रुपये देण्यास मात्र परवानगी. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती फक्त आता डिसेंबर महिन्याचे एक हजार पाचशे रुपये जमा होण्यास सुरुवात. तरच शेतकऱ्यांना मिळणार पीक विमा अनुदान आणि नुकसान भरपाई. कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं आवाहन करण्यामध्ये आलं आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील ई पीक पाहणी केली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करावी. थकबाकीदारांसह नियमित कर्जदारांच्या माहितीचे संकलन सुरू झाले आहे. सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीच्या हालचालींना आता वेग आला आहे. परदेशी समितीचा अहवाल एप्रिलमध्ये अपेक्षित. कर्जमाफीसाठी समिती नेमण्यामध्ये आली होती. या समितीचा अहवाल एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये येण्याची शक्यता असून त्यानंतर कर्जमाफी करण्यामध्ये येणार असल्याची माहिती. महत्त्वाची बातमी, नमो शेतकरी योजना ही महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून राबवण्यामध्ये येत असून आतापर्यंत नमो शेतकरी योजनेचे सात हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती यशस्वीपणे जमा झाल्यानंतर आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. लवकरच आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा केला जाणार. नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता रखडणार. सरकारच्या माध्यमातून हप्ता वितरित करण्याच्या हालचालींना वेग आलेला आहे, परंतु आता बहुतांश शेतकऱ्यांचा नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता रखडण्याची दाट शक्यता असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. ई केवायसी करणे आवश्यक. महत्त्वाची बातमी, राज्य सरकारने कर्जमाफीचा निर्णय आता घेतला आहे. विशेषतः जून दोन हजार पंचवीस पर्यंत थकबाकी असलेल्या शेतकऱ्यांच्या कर्जावरती आता या ठिकाणी म्हणजेच की निर्णय लागू होण्याची शक्यता बघायला मिळत आहे. म्हणजेच की जून दोन हजार पंचवीस पर्यंत थकबाकी असलेल्या शेतकऱ्यांना आता कर्जमाफीचा लाभ देण्यामध्ये येणार असल्याची माहिती समोर. अतिवृष्टीची मदत अडकली कुठे? तीन महिने तरी शेतकऱ्यांना दिलासा नाही. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावरती देखील पैसे जमा झाले नसतील तर तात्काळ तलाठ्याशी संपर्क साधू शकता.
अकरा टक्के आयात शुल्क लागताच कापसाला उठाव. सध्या जर बघायला गेलं तर कापसाच्या दरामध्ये आपल्याला आता सुधारणा बघायला मिळत आहे. एक जानेवारीपासून केंद्राचे आयात शुल्क लागू करण्यामध्ये आले असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. सोयाबीनने ओलांडला पाच हजार रुपयांचा टप्पा. निसर्गाच्या लहरीपणामुळे उत्पादनामध्ये घट होऊनही बाजारभावामध्ये अपेक्षित सुधारणा होत नसल्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त होते. मात्र आता राज्यातील अनेक बाजार समित्यांमध्ये सोयाबीनने पाच हजार रुपयांचा टप्पा पार केला असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण. महत्त्वाची बातमी, आता केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. पीएम किसान योजनेच्या मानधनामध्ये आता लवकरच वाढ होण्याची शक्यता आहे. सहा हजार रुपये नाही तर आता लवकरच या ठिकाणी शेतकऱ्यांना दहा हजार रुपये या ठिकाणी मिळू शकतात अशी दाट शक्यता बघायला मिळत आहे. सोबतच आता या जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार. कर्जमाफी न झाल्यास एक जुलैला एकही रेल्वेचे चाक फिरू देणार नाही, बच्चू कडू यांचा राज्य सरकारला इशारा बघायला मिळत आहे. राज्य सरकारने केलेल्या घोषणेप्रमाणे तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफी होणार आहे. शेती समस्यांसाठी किसान कॉल सेंटर सुरू झाले. कृषी क्षेत्रातील नवनवीन तंत्रज्ञान आणि माहिती थेट शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवण्यासाठी केंद्र सरकारच्या कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने किसान कॉल सेंटर योजना आता कार्यान्वित केली आहे. शेतपाणंद रस्त्यांना आता गती. राज्यातील ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या दळ दळणवळणाच्या समस्या सोडवण्यासाठी सुरू असलेल्या मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ते योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी शासनाने आता महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. ई पीक पाहणी केली नसेल तर शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करणे अत्यंत आवश्यक आहे. रब्बी हंगामाची ई पीक पाहणी सुरू असल्यामुळे ई पीक पाहणी करणे आवश्यक. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक ना प्रत्येक महत्त्वाची बातमी पाहण्याचा प्रयत्न केला आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज पाहण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.